पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दहशतवादाविरुद्ध शून्य सहिष्णुतेच्या धोरणांतर्गत दहशतवादमुक्त जम्मू आणि काश्मीर हे उद्दिष्ट लवकरात लवकर साध्य करू, असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्ली इथं जम्मू आणि काश्मीरबाबत उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. मोदी सरकारच्या सातत्यपूर्ण आणि समन्वित प्रयत्नांमुळे जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादाची इकोसिस्टीम ही जवळपास संपुष्टात आली आहे. तसंच सर्व सुरक्षा दलांच्या एकत्रित प्रयत्नांनी जम्मू काश्मीरमधील दहशतवादाचा नायनाट करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचंही ते म्हणाले. दहशतवादाचा नायनाट करण्यासाठी सर्व सुरक्षा यंत्रणांनी समन्वयानं काम सुरू ठेवण्याचे निर्देशही गृहमंत्र्यांनी यावेळी दिले. तर मिशन मोडमध्ये क्षेत्र वर्चस्व योजना आणि शून्य दहशतवादी योजना लागू करण्यावर त्यांनी भर दिला. विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुकांमध्ये जम्मू काश्मीरमधील जनतेचा अभूतपूर्व सहभाग देशाच्या लोकशाहीवर त्यांचा पूर्ण विश्वास असल्याचं दर्शवतो, असंही ते म्हणाले. यावेळी शहा यांनी जम्मू काश्मीरमध्ये लष्करासह सुरक्षा दलांकडून सुरू असलेल्या प्रयत्नांचं कौतुक केलं. या बैठकीला नायब राज्यपाल मनोज सिन्हा, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला, केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्यासह जम्मू काश्मीरचे मुख्य सचिव आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.